धनसंपत्तीची नार मला जातीय खेटुईन, निनत बाळ माझ नायना दावीत उठून, दावीत उठून नायना दावीत उठून. तिन्ही सांज झाली सांजाई तीच नाऊ, सांजाई तीच नाऊन बाळा बाहेर नग जाऊ, बाहेर नको जाऊन बाळा बाहेर नको जाऊ. तिन्ही सांजा झाल्या तिन्हीच्या तीन परी, तिन्हीच्या तीन परीन घरी जाऊळाचा हरी, जाऊळाचा हरीन घरी जाऊळाचा हरी. लोक पुशी त्यात कुणाच ग हे घर, बाळराजा बाई माझा न जाई मोगरा समोर, मोगरा समोर न जाई मोगरा समोर. मध्यान रात्रीच रडत माझ तान, रडत माझ तान न रात कळना चांदण्यान, कळना चांदण्यान न रात कळना चांदण्यान. बोबड्या बोलाच येत ग मला हस, येत ग मला हसन बाळा फिरून बोलतस, फिरून बोलतस न बाळा फिरून बोलतस. उन्हाळ्याचं ऊन थंडीचा ग गारवा, तानुल्याला ग घेऊन रेशमी ग दारवा, रेशमी ग दारवान घेऊ रेशमी दारवा. लेकीचा ग खेळ चूल भानुशी कोणा मंदी, तान बाळाच्या ग जंगीन भवरा ग उन्हा मंदी, भवरा उन्हा मंदीन भवरा उन्हा मंदी. लेकुरवाळीयेच्या कामाच्या ग हेळणा, कामाच्या ग हेळणा न जात्या शेजारी पाळणा, तान्याचा ग पाळणा न तान्याचा ग पाळणा. लेकाच हे खेळ विटी दांडूच्या लगोऱ्या, माझ्या ग रागुलन चेंडूला ग घागऱ्या, चेंडूला ग घागऱ्या चेंडूला ग घागऱ्या.
माळ्याच्या मळ्यामंदी माळी बाळाला येऊ दीना tanhule माझं कळीन जाईला राहू दीना जाईला राहू दीना न जाईला राहू दीना. बिंदीन ग खेळे राघू बिदाई झाली लाल बिदाई झाली लाल न मंदिलाच दिल पाल मंदिलाच दिल पालन मंदिलाच दिल पाल. धन्यवाद. ओवी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट करून चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.